नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 12 मार्च 2024ला सोयाबीनला मिळालेले जिल्हा निहाय दर पुढील प्रमाणे आहे. अकोला बाजार समिती जात पिवळा, आवक 3256 क्विंटल, कमीत कमी दर 4140, जास्तीत जास्त दर 4390 आणि सर्वसाधारण दर 4300 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 5155 क्विंटल, कमीत कमी दर 4250, जास्तीत जास्त दर 4326 आणि सर्वसाधारण दर 4288 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल, आवक 5 क्विंटल, कमीत कमी दर 4200, जास्तीत जास्त दर 4250 आणि सर्वसाधारण दर 4225 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा, आवक 2081 क्विंटल, कमीत कमी दर 3700, जास्तीत जास्त दर 4365 आणि सर्वसाधारण दर 4350 रुपये प्रति क्विंटल.
नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक 177 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4360 आणि सर्वसाधारण दर 4295 रुपये प्रति क्विंटल.
यवतमाळ बाजार समिती जात पिवळा, आवक 412 क्विंटल, कमीत कमी दर 4205, जास्तीत जास्त दर 4335 आणि सर्वसाधारण दर 4270 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल, आवक 390 क्विंटल, कमीत कमी दर 4050, जास्तीत जास्त दर 4425 आणि सर्वसाधारण दर 4237 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 12 मार्च 2024ला सोयाबीनची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती आवक 5155 क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक 4000 क्विंटल, अकोला बाजार समिती आवक 3256 क्विंटल, अहमदपूर बाजार समिती आवक 2454 क्विंटल आणि जालना बाजार समिती आवक 2081 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 11 मार्च 2024ला ज्या एकूण आवक होती 24,719 क्विंटल आणि आज दिनांक 12 मार्च 2024ला एकूण आवक आहे 21,675 क्विंटल, म्हणजे इथे 3044 क्विंटलने आवक आपल्याला कमी आलेली पाहायला मिळतं. आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 11 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 5350 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 12 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 5060 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दर 290 रुपये प्रति क्विंटलने कमी आपल्याला आलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.